हे टिलकुशे कारले नेहमीपेक्षा थोड्या वेगळ्या चवीचे चटपटीत भरले कारले कसे बनवायचे ते आज आपण पाहणार आहोत. भरलं कारलं एकदाच बनवले तर 3-4 दिवस फ्रीजशिवाय एकदम चांगले फ्रेश राहतात. प्रवासात जाताय किंवा मुलांना डब्याला पण देतायत तर बऱ्याच दिवस हे कारले कडू म्हणून मुलं खाण्यासाठी टाळमटाळ करतात, पण फक्त एकदा अशा पद्धतीने कारलं करून बघा. एकदम चटपटीत मऊसूद मसाला असल्यामुळे कडू न लागल्यामुळे मुलांना डब्यात जरी दिलं ना तरी ते एकदम आवडीने खातील. ही रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ते अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. चटपटीत, मऊ आणि कमी कडू बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा छोट्या छोट्या आकाराचे हे एकदम हिरवे हिरवे ताजे ताजे 13 ते 14 कारले आपण इथे घेतलेले आहेत. बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारची कारली आपल्याला बाजारात बघायला मिळतात. छोटी मोठी, पिवळ्या रंगाची, पांढऱ्या रंगाची, तुम्ही कोणती पण कारली घेऊन येऊ शकतात. इथे आपण छोटी छोटी गडद रंगांची, हिरव्या रंगाची छान देठं असलेली ताजी कारली आपण घेतलेली आहे. सुरुवातीला कारलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. दोन्ही बाजूनी देठं, वरची बाजू, खालची बाजू पूर्णपणे काढून घेतलेली आहे आणि मधला जो भाग आहे तो सोलाने खरडून असा काढून घेतलेला आहे. कारल्यामधल्या ज्या निब्बर बिया असतात ना किंवा मोठमोठ्या बिया असतात तर त्या आपण पूर्णपणे काढून घ्यायच्या आहेत. सुरीने किंवा चमच्याच्या सहाय्याने सहजरित्या ह्या काढता येतात. पाण्याला हलकीशी उकळी आली की त्यामध्ये अर्धा चमचा आपण हळद आणि अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. मोठ्या आचेवर छान खदखदून ह्याला उकळी आणायची आहे. चिरून घेतलेली सगळी कारली यात घालायची आहेत आणि मोठ्या आचेवर झाकण न ठेवता 4 ते 5 मिनिटांसाठी उकळून घ्यायचे आहेत. त्यामुळे त्यातला कडूपणा हा कमी होतो आणि वरचं साल पण खूप छान असं मऊ होतं. ते एका सेपरेट भांड्यात काढून पंख्याखाली संपूर्ण थंड होईपर्यंत आपण बाजूला ठेवून द्यायचे आहे. छान चटपटीत मसाला तयार करून घ्यायचा आहे. 100 ग्रॅम एवढे शेंगदाणे आपण इथे खरपूस असे भाजून घेतलेले आहेत. मी सालांसकटच घेतलेले आहेत, तुम्ही सालं काढून घेऊ शकता. त्यानंतर थोडासा एक मोठा चमचा भरून खोबरं किसून घ्यायचं आहे आणि छान मंद गॅसवरती हे खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. धने जे आहेत ते अर्धा चमचा भरून आपण इथे धने घेतलेले आहेत. आता कारले छोटे छोटे असल्यामुळे आपण मसालासुद्धा त्याचा कमी प्रमाणात करत आहे. तुमच्याकडे जर मोठे कारले असतील तर तुम्ही हाच मसाला थोडासा जास्त प्रमाणात करा. इथे आता तीळ जे आहेत ते छान चटचट आवाज येईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. कोणत्या पण पदार्थाला भाजलेल्या तिळामुळे एक वेगळाच खमंगपणा येत असतो. अर्धा चमचा बडीशोप आपण इथे घेतलेली आहे. ही बडीशोप माझ्याकडे भाजलेली आहे, कच्चीसुद्धा तुम्ही घेऊ शकता.
ती तुम्ही भाजून घ्या. आता अर्धा चमचा जिरे आपण इथे घेतलेले आहेत. ते सगळे पदार्थ छान आता तव्यावरती खमंग होईपर्यंत भाजून घेतले की त्याला एक वेगळ्या प्रकारची चव येते, मसाल्याला खूप छान असा सुवास येतो, बडीशोपनी पण खूप छान असा सुगंध येतो. इथे आपण अर्धा चमचा काळा मसाला, थोडंसं चवीपुरता मीठ, अर्धा चमचा हळद आणि थोड्या प्रमाणात लाल तिखट असं घेतलेलं आहे. ह्यामध्ये तुम्ही तुमच्याप्रमाणे तुम्हाला कसं तिखट पाहिजे, कसं मसाले पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही मसाले टाकून घेऊ शकता. आणि हे सगळं मिश्रण आता मिक्सरमध्ये आपण बारीक वाटून घ्यायचं आहे. पूर्ण बारीक वाटण झाल्यानंतर एका डिशमध्ये आपण हे सगळं मिश्रण काढून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मग आपण त्याच्यामध्ये गूळ मिक्स करून घ्यायचा आहे. गुळाने गोडवा कारल्याच्या भाजीला येत असतो, त्याच्यामुळे चांगला मिक्स होईपर्यंत आपण हा गूळ मसाल्यात एकजीव करून घ्यायचा. कारल्याचा कडूपणा हा गुळामुळे थोडासा बॅलन्स होत असतो. ही सर्व जिन्नस जेव्हा मिक्सरमधून आपण चालू बंद चालू बंद करत अजिबात एकही पाण्याचा थेंब न टाकता किंवा तेलाचा वापर न करता ह्याची पावडर करून घेत असतो, तेव्हा ही मस्त चवीची सुटसुटीत भरली कारली करण्यासाठी हा मसाला इथे रेडी तर झालेलाच आहे. पण हा मसाला जो आहे ना तो फ्रीजमध्ये अगदी महिनाभर छान असा टिकून राहतो. तुम्ही कोणत्याही भाज्यांमध्ये हा मसाला वापरू शकता. कारले पूर्णपणे थंड झालेले आहेत. आतपर्यंत हळद मीठ मुरल्यामुळे चवीला पण अगदी छान लागतात. आत कारल्यामध्ये मावेल एवढा मसाला जो आहे तो दाबून दाबून भरून घ्यायचा आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर किंवा तेल पण तुम्ही टाकू शकता. तसेच ह्या मसाल्यामध्ये तुम्ही थोडासा लसूणही ॲड करू शकता. ह्यामध्ये तुम्ही थोडीशी आमचूर पावडर, लिंबाचा रस नाहीतर चाट मसाला पण घालू शकता. त्यामुळे आणखीन छान अशी चटपटीत भरली कारली तुमचं तयार होतील आणि मुलं पण अगदी आवडीने खातील. तशी पण ही भाजी खूप छान होते आणि मुलं खरंच आवडीने खातील अशी ही भाजी तयार झालेली आहे. आपल्या या Tejasvi's home kitchenमध्ये घरगुती आयुर्वेदिक चहाचा मसाला तसेच आयुर्वेदिक धूपकांडी कशी तयार करायची ह्याचा सविस्तर व्हिडिओ आपण आपल्या चॅनलमध्ये दिलेला आहे. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ह्या व्हिडिओंची लिंक देऊन ठेवते, तुम्ही ह्या व्हिडिओंना नक्की भेट द्या आणि अशा पद्धतीचा चहाचा मसाला किंवा आयुर्वेदिक धूपकांडी घरी तयार करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा. धूपकांडी हा व्हिडिओ इतका सुंदर झालेला आहे की खरंच ही धूपकांडी आपण जेव्हा घरामध्ये लावतो तेव्हा त्याचा एक वेगळाच सुगंध आणि पॉझिटिव्ह वातावरण घरात तयार होतं. सुकलेली फुलं, भीमसेनी कापूर, गाईचं शेण, मसाले असे घरगुती मसाले वापरून खूप सुंदर अशी सुगंधित धूपकांडी आपण तयार केलेली आहे. ती तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा.
एक पळी गरम तेलामध्ये सर्व कारली पॅनमध्ये घालून घ्यायची आहे. थोडंसं वरतून मीठ टाकून घ्यायचं, ज्यामुळे कारल्याचा रंग छान राहतो आणि लवकर कारली शिजली जातात. साधारण 3 ते 4 मिनिटं कमी आचेवर कारली परतून घ्यायची. सगळ्या घरात मस्त कारल्याचा सुगंध पसरलेला आहे व रंगही हलकासा बदललेला दिसत आहे. कारली व्यवस्थित परतून घेतली की 1 ते 7 मिनिटं मंद गॅसवर शिजवून घ्यायची. सुकी कारली बनवतो म्हणून एकही थेंब पाण्याचा उपयोग केलेला नाही. कारली वाफवून घेतल्यावर ह्या तेलात परतून घेतल्यामुळे मस्त खरपूस अशी झालेली आहे. अधूनमधून कारलं परतत राहायचं आहे, त्यामुळे खाली ते अजिबात लागणार नाही. नेहमीपेक्षा वेगळ्या चवीचं एकदा बनवले की नेहमी बनवाल असं भरलं कारलं तयार झालेलं आहे. डब्यासाठी पण तुम्ही हे सुकं कारलं देऊ शकता किंवा प्रवासासाठी पण देऊ शकता. फ्रीजच्या बाहेर पण ते 2 ते 3 दिवस एकदम छान राहते. तर आजची ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि Tejasvi's home kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. गरमागरम भाकरी, चपाती किंवा वरण भातासोबत तोंडी लावून हे नक्की खाऊन बघा.